आजचा जो बायोडाटा आहे तो नॉर्मल अपंग मुलाचा आहे. त्यासोबतच हा मुलगा एकुलता एक आहे. मुलाची चांगली प्रॉपर्टी सुद्धा आहे, मुलाला चांगली नोकरी सुद्धा आहे, ग्रॅज्युएट मुलगा आहे. त्यामुळे तुमच्या ओळखीची कोणतीही नॉर्मल अपंग मुलगी असेल जी लग्नासाठी स्थळ पाहत असेल तर त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरमुळे त्यांचं लग्न जमण्यास मदत होऊ शकते. तर मुलाची माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर, शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. तर मुलाचे आडनाव आहे चव्हाण, जन्मवर्ष आहे 1998, उंची मुलाची 5 फूट 2 इंच आहे. शिक्षण मुलाचे बीकॉम करून त्याने हार्डवेअर अँड नेटवर्किंगचा कोर्स केलेला आहे आणि मुलगा बँकेमध्ये जॉब करत असून त्यांना 20,000 रुपये पगार आहे. त्यासोबतच त्यांची तालुका लेवलला 2 एकर शेती आहे. त्यांच्या 4 रूम भाड्याने दिलेले आहे, त्याचे त्यांना दरमहा 10,000 रुपये रेंट सुद्धा येतो. स्वतःचे घर आहे. एक वेल सेटल अशी मुलाची प्रोफाईल आहे. तर मुलाची डाव्या बाजूची खांद्यापासूनची खालची बाजू आहे ती 45% अपंग आहे, नॉर्मल पॅरालाइज झाल्यासारखे आहे. पण मुलगा स्वतःची सर्व कामे तो स्वतः करतो. घरी त्यांच्या आई, वडील आणि बहीण असा त्यांचा परिवार आहे आणि मूळ हे सातारा जिल्ह्यातील रहिवासी आहे. मुलाच्या अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत, पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजून पण आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. तर त्यांची अपेक्षा आहे की नॉर्मल अपंग मुलगी त्यांना चालेल, ज्या मुलीला स्वतःची स्वतः कामे करता येतील अशी त्यांची सर्वसाधारण अपेक्षा आहे. मुलगी शक्यतो सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यातील असल्यास प्राधान्य आहे किंवा इतर जिल्ह्यातील जरी मुलगी असेल, त्यांचे नातेसंबंध जुळत असतील असंही स्थळ त्यांना चालेल. किंवा तुमच्या ओळखीचे कोणीही मैत्रिणी किंवा नातेवाईक त्या अपेक्षेत बसत असतील जरूर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय शिवराय.